ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किनवट तालुक्यातील सारखणी इथे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पक्षाची आढावा बैठक आणि भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासह आमदार भीमराव केराम, माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांचा किनवट माहूर भाजपच्या वतीनं जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासह आमदार भीमराव केराम, माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांची कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती होती. किनवट माहूर विधानसभा क्षेत्राच्या दौऱ्यावरती आलेले खासदार अशोकराव चव्हाण यांनी आगामी काळामधील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये उत्साह निर्माण होईल असं मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना त्यांनी पक्षामधील कार्यकर्त्यांना म्हटलंय की जनतेमध्ये राहणाऱ्या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी देऊ आणि जे त्या भागामधील जनता सांगेल त्याच पदाधिकाऱ्याला आपण उमेदवारी देऊ अशी घोषणा त्यांनी केली आहे. कार्यक्रमामध्ये भाजपचे नेते सुधाकर भोयर तसेच जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख, दिनकर चाडावर तसेच नारायणराव सिडाम, डॉक्टर देवसरकर तसेच दिनकर दहिफळे, किशोर स्वामी, जिल्हा उपाध्यक्ष संदीप केंद्रे, सौ संध्याताई राठोड, प्राचार्य किसन मिरासे, माजी नगराध्यक्ष व्यंकटराव नेमान्नीवार, अनिल तिरमनवार तसेच दीपक निमान्नीवार, माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, नवीन राठोड, बाबुराव केंद्रे, नारायण श्रीमनवार तसेच सूर्यकांत एरणकर, श्रीनिवास निमान्नीवार, स्वागत आयनीनिवार, गोपू महामुने, यशवंत कराळे, रमेश बद्दीवार, उमाकांत कराळे तसेच राघुमामा, संजय राठोड, धर्मसिंग राठोड, कांतराव घोडेकर, अविनाश भोयर, बाळासाहेब देशमुख, बाळकृष्ण कदम, निळकंठ मस्के, शेखर चिंचोलीकर, सागरताई शिंदे, उषाताई धात्रक, भावना दीक्षित, पूनम दीक्षित, सतीश बिराजदार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. याप्रसंगी माहूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे आणि सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता.
मध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये देवा भाऊ आपले मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत. आणि म्हणून नांदेडची जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या ठिकाणी भाजप मोठ्या प्रमाणावर आपल्याला निवडून द्यायची आहे. मित्र, निवडून द्यायची आहे की नाही?
आणि म्हणून आज कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, तुम्हा सगळ्यांची निवडणूक आहे. जनतेला हवा असलेला उमेदवार किनवटची जनता म्हणेल, माहूरची जनता जी म्हणेल त्याला उमेदवारी 100% आम्ही देऊ आणि त्याला आपण निवडून आणू. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. लोकांनी ठरवायचं की साहेब आम्हाला अमुक उमेदवार पाहिजे, लोकांनी सांगायचं साहेब आम्हाला अमुक उमेदवार पाहिजे. लोकांमध्ये राहणारा, काम करणारा, आदिवासींना न्याय देणारा, बंजाराला न्याय देणारा, गरिबांना न्याय देणारा, मराठ्यांना न्याय देणारा, जेवढ्या 18 पगड जाती किनवट माहूरमध्ये आहेत त्या सगळ्यांना न्याय देणारा असा उमेदवार आपल्याला जातीय सलोखा राखणारा, लोकांना हवा असणारा आणि या भागामध्ये बहुमत भाजप, भाजप आणि भाजप शिवाय दुसरा कोणी येऊ द्यायचा नाही. या पक्क्या विचाराने मित्र तुम्ही काम केलं पाहिजे. आज पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे, पण पक्ष कार्यक्रमाबरोबर पक्षाचा सुद्धा हा मेळावा आहे की ज्या माध्यमातून येणारा आपल्याला माहिती आहे, या 2 महिन्यामध्ये सगळ्या निवडणुका आता आपल्या होणार आहे. जिल्हा परिषद होणार आहे, नगरपालिका होणार आहे, पंचायत समिती होणार आहे. आणि मला बघायचं आहे की सगळ्यात जास्त जागा कुठल्या प्रभागामध्ये किंवा कुठल्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण निवडून देणार, त्याला आम्ही नंबर 1चं बक्षीस दिल्याशिवाय राहणार नाही. जो सगळ्यात हायेस्ट त्याला सगळ्यात जास्त मोठी मदत आम्ही करू. आणि त्यामुळे आज फक्त आले गळ्यात गमछा घातला म्हणजे काम झालं असं नाही. आजपासून तुमचं काम चालू झालंय. आजपासून निवडणुकीच्या कामाला लागा. निवडणूक आपल्याला जिंकायची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या शासनाच्या योजना आहेत, जिल्हा परिषदमध्ये आहेत, पंतप्रधान योजनेमध्ये घरं आहेत, महाराष्ट्रामध्ये 20 लाख घराचं टार्गेट आहे, 20 लाख. ज्या गोरगरीब माणसाला घर नाही त्याला मोदी साहेबांनी प्रत्येक गावातला घर, माझा वेटिंग लिस्ट शिल्लक राहणार नाही. वेटिंग लिस्ट शिल्लक राहील, एकही माणूस वंचित राहणार नाही. जेवढे माणसं गावामध्ये आहेत त्या सगळ्यांना म्हणजे जे बसतात नियमामध्ये त्याची आता प्रतीक्षा यादी राहणार नाही. सगळ्यांना आपण घरकुल पंतप्रधान आवास योजनेमध्ये घर दिली जातील.
आपल्याला हे पण माहिती आहे, परवा नांदेड जिल्ह्यामध्ये 300च्या पास लोक आणि राज्यामध्ये जवळपास 10,000 माणसं यांना आपण अनुकंपा तत्वावर नोकरीचं परवा कागद दिला, नोकरी जॉईन करून घेतलं. बरोबर आहे की नाही?
कार्यक्रमाचा मुख्य उद्देशच आपला हा होता, गेले अनेक दिवसापासून आपल्या सगळ्या लोकांची इच्छा होती, वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळ्या चळवळीमध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते जे साहेबावर प्रचंड प्रमाणामध्ये त्यांचा विश्वास आणि श्रद्धा आहे, त्या सगळ्या लोकांची इच्छा होती की साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे आणि या किनवट आणि माहूर भागामध्ये झेंडा धरायला सुद्धा अन्य पक्षाच्या माणसाला भारतीय जनता पार्टीच्या व्यतिरिक्त कुणाला मिळू नये अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करायची. आणि
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.